Glenmark फार्मास्युटिकलला AbbVie युनिटकडनं I S B दोन हजार एक या औषधाच्या लायसन्सिंग कराराअंतर्गत सहा हजार कोटी रुपयाची रक्कम जी आहे ती मिळाली आहे आणि त्या माध्यमातून त्यांना या औषधाचे हक्क त्यांमध्ये मिळत आहेत. तर I S B दोन हजार एक काय? I S B हे एक प्रकारचे ट्रायसेल असणारं एक कर्करोगावरील एक उपचाराधीन औषध असून त्या माध्यमातून एंगेजर किंवा अँटीबॉडी डोस जे आहे ते तयार करण्याचं काम आपल्याला करताना दिसतं. मग हा जो करार जो झाला आहे त्या करारामध्ये ए बी व्हीला उत्तर अमेरिका, युरोप, जपान व ग्रेटर चायना येथे या उपरोक्त औषधाचा वापर करणं, त्याचं वितरण करणे या माध्यमातून उपलब्ध होणार आहे. आणि उरलेले मार्केट जसे की जे इमर्जिंग मार्केट्स आहेत, लॅटिन अमेरिका, रशिया, उरलेला आशिया, मध्य पूर्व आफ्रिका, ऑस्ट्रेलिया, न्यूझीलंड, दक्षिण कोरियामध्ये Glenmark फार्मा जो आहे तो याचा वितरण जे आहे ते करणार आहे. सध्याच्या प्रगतीमध्ये I S B दोन हजार एक जे आहे ते फेज वन क्लिनिकल ट्रायलमध्ये असून ते उमेदवाराला ऑर्फॅन किंवा फास्ट ट्रॅकच्या माध्यमातून देऊन त्याला एक चांगल्या प्रकारचा दर्जाही मिळाला आहे. Glenmarkसाठी एका चांगल्या प्रकारचा अपफ्रंट रक्कम आल्यामुळं त्यांचा बॅलन्स शीट व कॅश फ्लो जो आहे तो मजबूत होण्याची शक्यता असून रेटिंग एजन्सी निव्वळ कर्ज कमी होण्याची शक्यता जी आहे ते वर्तवत आहेत. या घोषणेनंतर स्टॉक मार्केटमध्ये या शेअरच्या बाजार व्हॅल्यूमध्ये आपल्याला वाढ होताना दिसत आहेत आणि याचा उद्योगावरती परिणाम जर बघायचा जर झाला तर भारतीय फार्मा Biotech इनोव्हेशनसाठी हा जो करार आहे एक लँडमार्क मानला जात आहे. त्यामुळे मोठ्या जागतिक कंपन्या भारतीय रिसर्च आणि डेव्हलपमेंट विंगकडे अधिक लक्ष देण्याची धारणा जी ती बळकट होताना आपल्याला दिसत आहे. दोन हजार सव्वीस ते दोन हजार तीसमधील पॅटेंट क्लिफमुळे अशा आउटलायसेन्सिंग करारांना जी आहे ती आपल्याला चालना मिळू शकते. मग सोपं सांगायचं जर झालं तर ए बी व्हीने Glenmarkच्या ह्या कर्करोगावरील नव्या औषध वापरण्यासाठी पुढे एक अग्रिम रक्कम पुढे हे करून त्या माध्यमातून एक आघाडी जी आहे ती घेण्यात गेली आहे. धन्यवाद.